काल माझे मार्गदर्शक आणि सन्माननीय नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाणसाहेब हे रत्नागिरीमध्ये आले होते खरं तर मी त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता परंतु भेट माझी काय होऊ शकली नाही आपल्याला सर्वांना माहिती आहे की दहा ते बारा दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या पदाचा राजीनामा त्यांच्याकडे पूर्ण केला होता याचं कारण असं होतं की माझी मुलगी शिवानी सावंत माने हिने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे उमेदवारी मागितली आणि म्हणून एक नैतिकता बाळगून आपण जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा आणि अशा वेळी महायुतीच्या बैठकाला उपस्थित राहणारी चुकीच आहे त्याच्याकरता मी त्यावेळी राजीनामा दिला तो राजीनामा मंजूर करावा अशी मी साहेबांना विनंती केली होती परंतु तो, तो काय गेले दहा बारा दिवसात मंजूर झाला नव्हता परंतु काल चव्हाण साहेब स्वतः आले आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की याच्या पुढे राजेश चव्हाणचा भारतीय जनता पार्टीचा भाग नसेल अर्थात मी स्वतःहूनच राजीनामा त्यांच्याकडे दिला होता आणि मी परत त्यांना विनंती पण केली होती की साहेब बघा माझ्यामुळे पक्षाचं नुकसान होऊ नये माझ्यामुळे तुमचं तुम्हाला कुठे लालबट लागू नये तुमच्यावर की तुमच्याबद्दल जवळ असा करी असल्यामुळे आणि म्हणून मला तुम्ही यातून मोकळं करा असं मी चपोनमध्ये त्यांच्या वैयक्तिक आमच्या खाजगी भेटीत सांगतो परंतु त्यावेळी आमच्या दोघांच्या चर्चेतनं त्यांनी आपल्याला प्रेसला सांगितलं की हा आता विचाराधीन नाही आम्ही वरती पक्षामध्ये चर्चा करून निर्णय घेऊ त्याप्रमाणे त्यांनी चर्चा केली असेल आणि तो निर्णय झाला असेल परंतु मला जर त्यांनी नुसता फोन जरी करून सांगितलं असतं किंवा मला निरोप जरी पाठवला असता की आई तू सदस्यत्वावर जर पण राजीनामा दे मी स्वतःहून प्रश्न सांगितलं असतं की मी राजीनामा जो दिला होता तो मी राजीनामा देऊन मला पक्षानं पण सदस्यत्वाचं रद्द केलेलं आहे हे मी स्वतःहून सांगितलं असतं त्यांना एवढ्या नगर परिषदेच्या या धामधुमीमध्ये महाराष्ट्राचे अध्यक्ष ते साधारणपणे महाराष्ट्रामध्ये तीनशे साडेतीनशे नगर निवडणूक आहेत अशावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी त्यांना एवढा जाणं येणं वेळ खर्ची घालवणं हे मला काय बरोबर नाही वाटलं कारण काय मी एवढा फार मोठा काय मोठा नेता नव्हतो किंवा काय नव्हतो मला एक नुसता जरी त्यांनी कॉल केला असता की राजेश तुला पदमुक्त करण्यात येत आहे किंवा पक्षातून पण मुक्त करण्यात येत दुसऱ्या मिनिटाला जाऊन मी तुमच्या इथं प्रेस घेऊन सांगितलं असतं मला मेसेज साहेबांचा मिळालाय मी मग आजपासून भारतीय जनता पार्टीचा सदस्य नाही परंतु ते आले ते एवढं सगळी व्यस्त कार्यक्रमातून आले की स्वतःहून आले की कुणी आणलं हा माझ्या समोरचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझं त्यांच्यावर असलेलं प्रेम किंवा त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम त्यांनी व्यतितच केलं की आणि हा मित्र म्हणा पाठ वेगळा आहे त्यांनी स्वतःच सूत्र सुरुवातीच्या तरी सांगितलं आणि माझं म्हणणं मी सांगतो मी भले जरी त्यांनी मला पार्टी काढला असेल किंवा काय असेल त्यांच्याबद्दल जो आदर मला आहे तो कायमस्वरूपी राहणार कारण त्यांनी मला पार्टीमध्ये घेतला त्यावेळी मी नगरसेवक होतो एक वर्ष झालो होतो माझं उपनगरसेवक होतो परंतु ज्या राजकीय तात्विक गोष्टी मला पटल्या नाहीत म्हणून बाहेर पडलो त्यावेळी ते त्यांनी मला पार्टीमध्ये घेतला एकदा नव्हे दोनदा त्यांनी मला जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली विश्वासाने दिली आणि त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबातला एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याबरोबर कायम राहिलो नुसतंच पार्टीमध्ये नव्हे तर त्याने मला माझ्या वैयक्तिक जीवनावर सुद्धा अनेक वेळा मला परत केली मला नेहमीच त्यांनी कुटुंबाचा सदस्य म्हणून एक वेगळी वागणूक दिली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असं ओळखलं जायचं की राजेश सौदा रवींद्र चव्हाणांचा एकदम जवळचा माणूस एवढं माझं त्यांचं नातं होतं आहे आणि राहील मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन नाती जपणारा माणूस आहे माझं त्यांचं नातं जे आहे ते बंधुदुर्ल्य असं नाटक आहे ते माझे गुरुबंधू सारखेच आहे त्यामुळे भले जरी मला त्यांनी पार्टीतनं बाजूला केला असेल माझी नाती ही मी कधीच तोडत नाही आणि ती कायमस्वरूपी त्यांच्या बाबतीत राहील त्यांच्या आदर्शावर पाऊल ठेवूनच भविष्यामध्ये जे काम मी पंचवीस वर्षापूर्वी हातात घेतलं एक सामान्य कार्यकर्त्यापासून सुरुवात केली तेच काम माझं पुढे सुरू राहील रत्नागिरीच्या जनतेकरता पहिले जरी मी पदाधिकारी नसलो तरी सुद्धा राजेश रावण म्हणून कुठल्याही गोष्टीसाठी रत्नागिरीच्या लोकांसाठी मी अवेलेबल असेल याची खात्री या निमित्तानं आपल्या सर्वांना मी देतो त्यातूनच भविष्यातल्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आजच सांगून टाकतो की पक्षाचं बंधन होतं माझ्यावर म्हणून मी कालपर्यंत कुठेही प्रचारात नव्हतो मी माझ्या मुलीचा फॉर्म भरायला सुद्धा गेलो नाही तर मला विनंती केली होती की फॉर्म भरायला तरी या म्हणून मी तरी गेलो नव्हतो कारण का पार्टीमध्ये मी असल्यामुळे मी त्या गोष्टी करत नव्हतो परंतु आता पार्टीनेच मला मोकळं केल्या असल्यामुळे मी आजपासून तिच्या प्रचारात पूर्णपणे सहभागी होणार भाजप पूर्णपणे माझ्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका